तालुक्यातील हाडोळी येथून कुंटूर तालुका नायगाव येथे दोघेजण दुचाकीवरून जात असताना उमरी रस्त्यावरील मोघाळीजवळ एका हायवाने दुचाकीस जबर धडक दिली. यात दुचाकीवरील दोघेही जागीच ठार झाल्याची घटना शुक्रवारी दुपारी दोनच्या दरम्यान घडली आहे. संजय साहेबराव जाधव वय चव्वेचाळीस व शामराव पुंडलिक पाटील वय पंचावन्न, दोघेही राहणार हाडोळी तालुका भोकर अशी मृतांची नावे आहेत. आज दुपारी संजय जाधव आणि शामराव मिराशे हे दोघे दुचाकीवरून उमरी मार्गे कुंटूर येथे नातेवाईकाच्या अंत्यविधीसाठी जात होते. दुपारी दोनच्या दरम्यान मोघाळीजवळ उमरीकडून भोकरकडे येणाऱ्या भरधाव हायवाने क्रमांक एम एच सव्वीस बी ई बावीस सदुसष्टने समोरून येणाऱ्या दोघांच्या दुचाकीस जबर धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील दोघांचाही जागीच मृत्यू झाला. मयत दोघेही शेतकरी आहेत. घटनेची माहिती मिळताच भोकर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. मयत संजय जाधव हे नात्यातील भाऊजईच्या सकाळी अंत्यविधी आटपून गावातील मित्राच्या सासऱ्याच्या अंत्यविधीसाठी कुंटूर येथे जात होते. संजय जाधव यांच्या पश्चात आई, पत्नी, मुलगा, मुलगी असा परिवार आहे. तर मयत शामराव मिराशे यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, दोन मुली आहेत. हाडोळी गावातील दोघांचा अपघातात मृत्यू झाल्याने संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.